भाकरी करायचे ते. आणि अजून एक स्पेशल का नाही मी काहीतरी करणार आहे बघा. ती हिडीवात दाखवणं होतंय का नाही मला काय माहित नाही, कारण अजून कोबी शिजायचा या आणि आपल्यापाशी काय दोन चुली नाही त्या, त्यामुळं बघा आज लाकडं लय भारी आणले ते.
आज लाकडं किती भारी आणली ती.
काय करायला जळणाशिवाय हं ही कुठनं तरी आपलं पैदा केलं बघा.
इकात आणली ती इकात.
ही तिकडून हिवराचं म्या पूनमनं आणलं दोघीनं. आता करते.
ह्यात काय का
हम्म दूध आहे दूध
ह्याच्यात
यात का आता दररोजच सामान आहे काय आहे या ह्यातच नवीन आहे बघा.
ह्यात पाणी.
तुम्ही म्हणताल पूजा ताईनं कोबीचं कालवण करून बी अजून काय म्हणतात ते दादा नळीवी. ही कांदा चिरून ठेवलाय बघा एवढा म्या, इथं कोबी चिरून ठेवलाय. भात करायचा आहे मला फुन्नीचा भात, कोबी भात म्हणायचं व माझ्या भाषेत. का करायचा या या कालवणाला लय झालं बघा, म्हणून म्हणलं हेच बसना ती आता आरून आरून व्हायचं तरी खाली गेले मग का बसत नव्हतं बघा, लय अवघड झालं.
लय भारी लुसलुशीत कोथमीर आहे.
होय होय
मला वाटतं ताजी फुट आहे बघ ही, कवळी आहे अजून.
होय होय ताजी कवळीच असणार घेऊ.
काय रगील झार कालवण झाले कोबीज राव.
मग
माझ्या तोंडाला तर लय पाणी सुटले राव. काय रस्सा खमंग खमंग.
लय सुका बी खा वाटत नाही बा. हिरव्या मिरचीचा करायचा होता बरं का, त्याला नाही मिक्सर आपल्यापाशी. हिरव्या मिरचीचा कवा करावं आणि काय करावं. पुढच्या बारीची ना नाही हिरव्या मिरचीचा कोबी करणार मी. आता एक कढीपत्ता आणलाय बघा म्या फुडणीच्या भातासाठी स्पेशल. ह्याला काय टाकला नाही कढीपत्ता मी
कालवण शिजलं की फोडणीचा भात.
की फुडणी द्यायचे फुडणी द्यायचे फुडणीच्या भातात.
आज रगील झार बेत आहे.
का करायचं दररोज काय आपण बिना खाताय का?
अगं पंगत बसायचे तवरच तू लगेच चक्कर लागली.
अहो शिजलं का बघते हो. कच्चा आहे जरा, नाही करकर लागतंय या. ह्याच्यात झाकाय पाहिजे काहीतरी, पण झाकलं का नाही लय काळ होतंय. असं ठेवते उघडं. गदा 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 शिजतंय, पाच दहा मिनिटं शिजून देते. लगेच फोडणीचा भात करते, शेरड करड मिळवायचे, अजून भाकरी करायचं आहे, पाणी भरायचंय बघा. त्यात दीदीला सांगितलंय मी, दीदी चालू करते म्हणजे मग आता कवा करते आणि कवा नाही काय ते. ह्यांना जायचं आहे दूध घालायला. आज पोरं येते, मग पोरांसाठी म्हणलं काहीतरी स्पेशल केलं पाहिजे म्हणून भात करायला लागले बघा. त्या भाताला बी संध्याच्या मंदिरा येईल मला वाटतंय, कारण अजून कोबी शिजल्याशिवाय भात टाका येत नाही. भात टाकल्यावर मग सगळं काम करून घेते, भांडी फिंडी निम्मी अर्धी घासून परत हे करते.
अगं कोळसले पडले तर ग.
कोस नाही ते आरज आहे ऍक्च्युली.
आरच आहे व चुलीत. ही बघा इथे मी चिरून अजून तसंच ठेवलं बघा, याला भरलं नाही, शेवट भरून टाकावं म्हणलं आता.
रेड काही पाक खाल्ली का ग?
रेडका खाणार गो, हे तेवढं आणून ठेवलंय बघा रेडकाच नाही अजून. शर्ड करड मिळवायच्या ती बसूच तर आपली मका चारून होईल, मका चारून होईल शर्डास.
हा शेरडा चालू आहे मका.
मग काय तर काय पळतय वे, बसलं म्हणजे तसंच बसतंय माणूस.
उठ उठ. ही काय वंशी तर भात होस तर.
भात नाही ब कोबीच काय शर्डाला चारूच तर कोबी.
हा अगं कोरड तर लय पळती, दाखवूया चला.
होय होय, चला चला मोर मी आली.
मित्रांनो काय सांगाय जरा, हो हे रेडकं खाऊन बसली बघा सकाळ सकाळ पारी. हो का हे जनावराला आपल्या दुधाला लागते बघा. हो का करडाने पाडले बघा. ही सरकी पिंडीचं पोत आहे, ही गोळी पिंडीचं पोत आहे. आणि हो हे करड किती भारी. हो इकडं आपल्या करडांचा सगळा सट आहे. कसा आहे बघा. हो ही शेळ्या बसली त्या करड इतकी पळती जोरात की बोलायचं काम नाही. लय बार करड पळतीत बघा. हो काही खेळून खेळून दमली ती बघा. काय सांगायचं राव तुम्हाला. हो काही शेळ्या शेळ्या काय त्या दाव्याला पिळे घेतलीत बघा शेरडाने. काय सांगायचं राव. आता ह्या शेरडाला बघा दोन टाइम मका चालतोय बघा. कसे आहेत करड बघा आपली. हो काही आणि वेगवेगळ्या कलरचे बघा. एक तर तांबडच झाले बघा. हो काही तांबड पाट आहे बघा. हो काही तीन बोकडं आणि तीन पाटरं आहेत बघा. वाघरात पण एक तांबडा आहे बघा. आता ही असली पाटर राखायची बघा मित्रांनो, लय भारी आहे. बायको जाऊन त्यातच बसली हो. कशी मका चारते ती? मका चारत नाही हो, सगळं मी करतो इथं.
होय होय कर.
तेव्हा हे करलं लय भारी. या असे बोलाय पाहिजे. या या ही तर करडू मित्रांनो लय भारी दिसते बघा ही. या या ह कुक्कू ह. काय सांगायचं राव.
आणल्या पाट्या, मका आणली मका म्या इथं एका पाटीला कवा खेळत बस.
हे तर शेरड घ्यायला लागली येड.
आली आली मका आहे बघ, अजून संपली बघा. बघा मित्रांनो अशा पाट्या
अगं एका शेळीला किती पेड मका ठेवल्या का मग?
एका नाही सगळ्याला तेवढी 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 पाहिजेलच खायला. या शेळीला बघा ह्या असं ठेवायची पद्धत. वाव! बर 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 बर
अगं करड बारकी मका खायला लागली की ग.
खाऊ द्या की मग.
अगं बार करड ही अडकल त्यात, अजून महिना वयाचा आहे. हॅक. बघा शेरड मका खाती ती उडी हाणती बघा. शेरडाला मका चारली तर बघा सगळं व्यवस्थित आहे, नाहीतर काय आहे मका चारल्याशिवाय काय. आणि ही वाघाशी
अहो रात्री करडू लय वरडत होतो रात्री करडू
खाते का बार करड मका?
खाल्ले एक चाबालतंय नरड्यात अडकून बसायला भ्या वाटतंय बस. बारीक मका करून आणायची पीठ दळलेलं.
अगं एका शेरडा काय तेवढी सोडते एका शेरडाला, शेरडाला एवढी एका शेरडा एवढी मका ठेवते का?
हा हा बस की तेवढी एका टायमाला चारते बघा मित्रांनो मी, कारण दोन टायमाला चारणं होत नाही. मसर येते ती पळतच, मग का शेरड बांधायची का शेरड मिळवायची का खुट्या ठोकायच्या, त्यामुळे बघा मी ही करते.
अजून दोन शेड राहिली.
हम्म दोन शेरडाला ठेवायची मग तवर कालवण शिजव.
ही पाट लय भारी आहे, सगळीच भारी आहे ह्या भारी करड.
हाय बार वरडले रात्री मला भ्या वाटायला. बघा ह्या पाटीत मित्रांनो मी पाणी ठेवलेलं बघा ह्या पाटराला. पाटरू वरडलं तर नवऱ्यानं मला पहिल्यांदा पहिल्यांदा म्हणतो आज ठेवू का नको, आज ठेवावंच लागणार.
त्यानं पहिल्यांदाच लय पेलं पाणी हो. अजून किती दोन शेड राहिले का आता? आता ही ही तीन शेड झाली बघा, आतली एक झाली, आता ही दोन शेड राहिली.
अजून झालं पाठी कोणाची रिकामी नाही
ही जी झाली मोकळी झाली, खात नाही आता ती.
नाही नाही हाय ना गं मग. झाले शेरड आपली सहा, त्यामुळे लय अवघड आहे. आणि अजून एक दोन मेंबर नून येणार आहेत मला वाटतंय. तर मित्रांनो हे आपलं दररोजच आहे काम. काय करायचं, कालवण करायचं, भाकरी करायची, शेरड मिळवायची, शेरड सोडायची, हिंडवायची आणि दररोज भाकरी कालवून पोटाला खायला. तुम्ही कसं आहे तुमच्याकडे सांगा बरं.